Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2चा तळसंदे येथे शुभारंभ, आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त हातकणंगले तालुक्यातील तळसंदे ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू, आपले गाव स्वच्छ ठेवू आणि दृश्यमान शाश्वत स्वच्छता उपक्रमाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे उद्घाटन हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलितमित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या शुभहस्ते व गटविकास अधिकारी शबाना मोकाशी मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाला सरपंच शुभांगी कुंभार, उपसरपंच संतोष शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा कुंभार, लता चव्हाण पाटील, धोंडीराम लोहार, बाबासो पाटील, भाग्यश्री पाटील, सविता संकपाळ, शारदा भोसले, किरण मोहिते, प्रिया पाटील, अमित मोहिते, अमोल चव्हाण, धैर्यशील शिंदे, मेघा चव्हाण आणि ग्रामपंचायत अधिकारी सुनील सुतार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.